तर शेतकरी बांधवांनो, आज आपण पुन्हा आलो आहोत लहू लक्ष्मण राऊत यांच्या पोल्ट्री फार्मकडे, जे की कमी पैशामध्ये आणि कमी जागेमध्ये त्यांनी ते उभारलेलं आहे आणि त्याला उभारून जवळजवळ एक महिना झालेला आहे. एक महिन्यानंतर त्या पोल्ट्री फार्मची, त्या कुक्कुटपालन व्यवसायाची काय परिस्थिती आहे ही जाणून घेण्यासाठी आज आपण इथे आलेलो आहोत. तर आज आपण पाहतो आहोत की ही कोंबड्याची पिल्ले जवळजवळ 250 ग्रॅम प्रति पिल्लू या वजना इतके झालेले आहेत. सुरुवातीला ही पिल्ले एक 25-30 ग्रामची अशी होती, परंतु एक महिन्यामध्ये त्यांनी चांगल्या प्रकारे जोपासना करून ह्या पिल्ल्यांचं वजन वाढवलेलं आहे. तर लहू, तुम्हाला मी थोडेफार प्रश्न विचारत आहे, त्याची उत्तरे आम्हाला द्या. तर या एक महिन्यामध्ये तुम्ही ह्या कोंबड्याच्या पिल्ल्यांना किती खाद्य पुरवलेलं आहे, किती पोते खाद्य पुरवलेलं आहे?
3 पोते चारलेत आम्ही त्यांना.
बर, जवळजवळ 3 पोते खाद्य म्हणजे 150 किलो, 1.5 क्विंटल खाद्य या कोंबड्याच्या पिल्ल्यांनी खाल्लेलं आहे.
1.5 क्विंटल.
तर त्या एका पोत्याचा भाव काय होता?
एका पोत्याचा भाव 1800 रुपये.
एका पोत्याचा भाव 1800 रुपयेप्रमाणे त्यांनी 3 पोते एका महिन्यामध्ये संपवलेले आहेत आणि त्यांच्या वजनामध्ये बराच फरक आपल्याला दिसत आहे. आपण पाहू शकता की या पिल्ल्यांचा आकार मोठा झालेला दिसत आहे आणि त्या खाद्याचा परिणाम त्यांच्या शरीरावर झालेला आहे. तर लहू, तुम्ही रोगराईमुळं पिल्ल्यांना काही इजा होऊ नये म्हणून कोणत्या कोणत्या प्रकारच्या लसी ह्या कोंबड्याच्या पिल्ल्यांना दिलेल्या आहेत?
आपण एक पहिली 7 दिवसानंतर दिलेले लसोटा लस दिलेली.
हां.
आणि दुसरी नंतर दिलेले, दुसरी 7 दिवसानंतर पुन्हा गांबोरा लस दिलेले.
हां.
परत अजून एक दिलेले लसोटा.
बर, म्हणजे सुरुवातीला ह्यांनी लसोटा नावाची लस दिलेली आहे आणि लसोटानंतर गाबोरा नावाची लस दिलेली आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा लसोटा नावाची लस या युवा उद्योजक शेतकऱ्याने त्या कोंबड्याच्या पिल्ल्यांना दिलेली आहे.
हां, दिले.
आणि पाणी व्यवस्थापन कसं करताय तुम्ही?
पाणी आपला रेग्युलर जसं आहे तसंच.
बर,
थंडीच्या थंडी असली जास्त आपण सकाळी गरम करून पाणी ठेवतो.
बर, म्हणजे थंडीच्या दिवसामध्ये कोमट पाणी ते ह्या कोंबड्याच्या पिल्ल्यांना पाजवत आहेत.
हा. हा,
आणि हे जे लाकडाचं स्ट्रक्चर तुम्ही इथं उभा केलेलं आहे ते कशासाठी केलेलं आहे?
हे आपल्याला छोटीशी जागा कमी पडते, त्यामुळे त्यांना थोडंसं वरी खेळण्यासाठी आपण हे लावलेलं त्यांना, म्हणजे वरी अंगल्या मोकळ्या राहतात त्याच्यामुळे केलेलं आहे. हे असे बसत आहेत मग निवांत वरी.
तर शेतकरी मित्रांनो, जागेची कमतरता असल्यामुळे कोंबड्यांना पुरेसं एक्सरसाइज किंवा पुरेसं हालचाल व्हावी यासाठी या शेतकऱ्याने तिथे एक काड्यांचं एक आखाडा उभा केलेला आहे. त्यामुळे ह्या जुगाडावर त्या कोंबड्या उभा राहून त्यांचं खेळून मानसिक आणि शारीरिक आरोग्य राखताना दिसत आहेत. तर हा होता कोंबड्यांचा 10 बाय 10चा प्लॉट, 10 बाय 10चं शेड. त्याच्यामध्ये जवळजवळ 200 कोंबड्यांची पिल्ले या ठिकाणी त्यांनी सांभाळलेले आहेत आणि कमी जागा पडू नये याकरता त्यांनी अशा प्रकारचं लाकडी स्ट्रक्चर इथे उभा केलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, हा होता कुक्कुटपालनाचा पहिला महिना. त्यांनी यशस्वीरित्या हा टप्पा त्यांनी ओलांडलेला आहे. यापुढेही आपण या कुक्कुटपालन उद्योगाचा, ह्या स्मॉल स्टार्टअपचा आढावा आपण घेत राहणार आहोत. तर हे होते दोघं भाऊ, एकाचं नाव आहे लहू लक्ष्मण राऊत आणि एकाचं नाव आहे अंकुश लक्ष्मण राऊत. ह्या जुडवा बांधवांनी हे एक केलेलं स्टार्टअप आहे आणि त्याचा आढावा आपण पुढेही सतत घेत राहणार आहोत प्रत्येक महिन्याला. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. आमचा व्हिडिओ आवडला तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायचं विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.